भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय। भवानी जय, भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी जय श्रीराम। हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये एक दुहेरी योग आहे. एकीकडे जिल्ह्याची कार्यकारिणी आहे आणि त्यासोबत आपले लाडके नेते आणि खासदार डॉक्टर अनिलजी बोंडे यांचा जन्मदिवस आहे. त्यांना जन्मदिवसाच्या निमित्ताने मी खूप खूप शुभेच्छा देतो. ईश्वराला प्रार्थना करतो की त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत आणि या देशाची, या राज्याची सेवा करण्याकरता आई भवानी त्यांना सातत्याने बळ देवो. आज या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेल्या आपल्या अमरावतीच्या माजी खासदार, माजी म्हणताना आम्हालाही जड जातं, कधी कधी ऍक्सिडेंट होतो, तसा छोटा ऍक्सिडेंट झाला आणि दिल्लीला जाता जाता त्या थांबल्या, पण त्यांनी सांगितलंय की थांबवायचा प्रयत्न झाला तरी थांबणार नाही. अशा आपल्या नवनीतताई राणा, ज्येष्ठ नेते चेनुभाऊ संचेती, प्रतापदादा अडसड, निवेदिताताई चौधरी, रमेशजी बुंदिले, वसुधाताई बोंडे, प्रभुदास भिलावेकर, ज्योतिताई माळवे, केवलराम काळे, दत्तात्रय गेडाम, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, माधुरीताई मेटांगे, दिनेश भाऊ सूर्यवंशी, शिवरायजी कुलकर्णी, राजेशजी वानखेडे, किरण भाऊ पातुरकर, प्रवीण भाऊ बागडे, त्याचप्रमाणे राजेशजी वानखेडे, गोपालजी चंदन, मनोहरजी आडे, प्रमोदजी कोरडे, नितीनजी गुडदे पाटील, विवेकजी गुलाणे, विलासजी कावेटकर, संगीताताई शिंदे, रेखाताई मावसकर. कोणाचं नाव सुटलं असेल तर माझी चूक नाही आहे, लिहून देणाऱ्याची चूक आहे. मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज दिवसभर आपण या ठिकाणी जिल्हा कार्यकारिणीची बैठक घेतली, वेगवेगळ्या विषयांवर मार्गदर्शन झालं.
परवाच्या इलेक्शनमध्ये काय झालं याचा आढावा घेतला आणि उद्याच्या इलेक्शनमध्ये काय वाटचाल करायची आहे या संदर्भातला विचार देखील आपण सगळ्यांनी केला. खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आता जी लोकसभेची निवडणूक झाली त्यानंतर काही प्रमाणात आपल्या कार्यकर्त्यांमध्ये निश्चितच निराशा आली, कारण आपल्यापैकी कोणालाही असं वाटलं नव्हतं की अशा प्रकारे आपल्या जागा कमी होतील. किंबहुना एकीकडे संपूर्ण देशाने तिसऱ्यांदा माननीय मोदी साहेबांना प्रधानमंत्री बनवण्याकरता मॅन्डेट दिला आणि देशाच्या इतिहासामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू नंतर तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनणारे केवळ आणि केवळ माननीय मोदीजी झाले. पण त्याचवेळी महाराष्ट्रात कुठेतरी आपण कमी राहिलो याची खंत देखील आपल्या सगळ्यांना आहे. पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, यापूर्वी देखील सांगितलं, महाराष्ट्रामध्ये आपली लढाई ही केवळ तीन पक्षाशी नव्हती, तर या तीन पक्षासोबत एक चौथा पक्ष होता आणि तो पक्ष होता खोटा नरेटिव्ह. खोटं बोल पण रेटून बोल, रोज खोटं बोलायचं, रोज खोटं सांगायचं आणि रोज खोटं बोललं की थोडं थोडं लोकांना ते खरं वाटायला लागतं. आणि इतके निर्लज्ज लोक आहे, सकाळ दुपार संध्याकाळ इतके खोटे बोलले, आजही बोलतायत. मला तर असं वाटतं की यांना सकाळचा नाश्ताही खोटं बोलल्याशिवाय जात नाही, रात्रीचं जेवणही खोटं बोलल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारच्या खोट्या लोकांशी आपला सामना झाला आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये जो काही फेक नरेटिव्ह तयार केला, ही गोष्ट आपण मान्यच केली पाहिजे की त्याला ज्या इफेक्टिव्हली आपण उत्तर द्यायला हवं होतं आपण देऊ शकलो नाही. किंबहुना आपल्या लक्षातच ते आलं नाही की हा जनमानसामध्ये पर्कोलेट होतोय. आणि मग त्याचा परिणाम काय झाला? त्याचा परिणाम असा झाला की आपली काही मतं ही त्या ठिकाणी कमी झाली. आता एकूण जर महाराष्ट्राचा आपण विचार केला तर महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामधला फरक किती आहे? आपल्याला 43.6% आणि त्यांना 43.9%, म्हणजे 0.3% फरक केवळ दोन आघाड्यांमध्ये आहे. आणि त्याचवेळी मतांचा जर विचार केला, आपल्याला 2 कोटी 48 लाख मतं आहेत, त्यांना 2 कोटी 50 लाख मतं आहेत, म्हणजे केवळ 2 लाख मतांमुळे त्यांचे 30 आले आणि आपले 17 आले. अशा प्रकारची अवस्था आपल्याला पाहायला मिळाली. आणि हे सगळं होत असताना आपल्याला कल्पना आहे की ज्या प्रकारे लोकांमध्ये संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न झाला, 400 पार कशा करता, तर संविधान बदलण्याकरता 400 पार. संविधान बदलायचं म्हणजे काय, तर दलित आदिवासींचं आरक्षण हे काढून टाकणार, अशा प्रकारचं रोज खोटं बोलणं त्यांनी सुरू केलं आणि ते खाली हळूहळू पसरत गेलं. आपल्याला असं वाटलं 14लाही हेच बोलले होते, 19लाही हेच बोलले होते, आता याचा परिणाम काय होणार आहे. पण यावेळी त्यांच्या लक्षात आलं त्यांच्यावर कोणाचा विश्वास नाही. राहुल गांधी बोलले विश्वास नाही आहे, इथले त्यांचे नेते शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, नाना पटोले असतील, यांच्यावर विश्वास नाही आहे. मग यांनी काय केलं, एक इकोसिस्टीम तयार केली आणि काही तथाकथित बाजारू विचारक हे यांनी एकत्रित केले आणि मग त्यांनी खाली जाऊन सांगणं चालू केलं की बघा, हे जर निवडून आले तर या ठिकाणी आपलं जे आरक्षण आहे ते रद्द करणार आहे. बंधू भगिनींनो, खरं म्हणजे हे सगळ्यांना माहिती आहे की राज्यघटनेने बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण आणि राज्यघटना अशा प्रकारे बदलताच येत नाही. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय की राज्यघटनेचा मूळ गाभा बदलण्याचा अधिकार कोणालाच नाही आहे, पण तरी देखील हे रोज खोटं बोलायचे आणि परिणाम त्याचा आपल्याला पाहायला मिळाला. एक वेगळं कन्सॉलिडेशन हे आपल्या विरुद्ध त्या ठिकाणी होताना आपण सगळ्यांनी बघितलं. खरं म्हणजे आपण जर इतिहासामध्ये गेलो तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पहिल्या टप्प्यामध्ये 50 वर्षाकरता आरक्षण दिलं होतं. ते आरक्षण 50 वर्षानंतर संपलं. त्यावेळी अटल बिहारी वाजपेयीजींचं सरकार होतं. अटल बिहारी वाजपेयीजींनी संविधान संशोधन करून आरक्षणाला मुदतवाढ दिली. त्यामुळे आज जे बाबासाहेबांचं आरक्षण या ठिकाणी आहे त्यावेळी अटल बिहारी वाजपेयींच्या सरकारने दिलेल्या मुदतवाढीमुळे हे आरक्षण या ठिकाणी आहे. आणि मोदीजींनी सांगितलं, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत, जोपर्यंत एकही वंचित आहे तोपर्यंत याला कोणी हात लावू शकणार नाही. पण हे जरी आपण म्हणत असलो तरी देखील एक प्रकारे लोकांना खोटं सांगून या लोकांनी त्यांची मतं घेतली. आणि दुसरीकडे आपण सगळ्यांनी बघितलं, यावेळी खूप मोठ्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. अमरावतीमध्येही नवनीतताई तुम्ही पडल्याचं दुःख सगळ्यांना झालं, पण काही लोकांना फार आनंद झाला. राजकमल चौकात त्यांनी काय केलं आपण सगळ्यांनी बघितलं. अरे वेड्यांनो, आता जागे झाला नाहीत ना, फिरता येणार नाही तुम्हाला बाहेर, सांगून राहिलो. कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. हे जर सहन करत राहिलात ना, आपल्या माय भगिनी फिरताना दिसणार नाहीत तुम्हाला. ज्या प्रकारचं दृश्य आपण अमरावतीमध्ये बघितलेलं आहे ना, हे जर दृश्य अशा प्रकारे आपण सहन करत राहिलो आणि आपण फक्त या ठिकाणी जाती जातीमध्ये विभाजित होत राहिलो, हाच खरा डाव आहे की या ठिकाणी हिंदू समाजाला नामोहरम करायचं, त्याला विभाजित करायचं आणि त्यानंतर हतोत्साहित करायचं. आपण या देशाचा इतिहास बघा, या देशामध्ये जेव्हा जेव्हा हिंदू समाज दुर्बल झाला, निर्बल झाला, त्या त्यावेळी या देशाला पारतंत्र्यामध्ये जावं लागलं, गुलामीमध्ये जावं लागलं. जेव्हा जेव्हा या देशातला हिंदू समाज मजबूत राहिला, त्या त्यावेळी या देशाला स्वातंत्र्य मिळालं. या देशाला कोणी गुलाम बनवू शकलं नाही. bhartiyajantaparty कुठल्या जातीच्या धर्माच्या विरोधात नाही आहे. आम्हाला सगळे सारखे आहेत. आम्ही योजना तयार केल्या, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई कोणी असो, प्रत्येकाला आम्ही आमची योजना दिली. पण हे होत असताना जर कोणी जाणीवपूर्वक या देशामध्ये विभाजनाचं बीजारोपण करणार असेल आणि आम्ही जर जागे होणार नाही, तर मला असं वाटतं की आम्हाला भविष्य असणार नाही. या निवडणुकीमध्ये आपण हे देखील बघितलं कशा प्रकारची एक वेगळी सूज या ठिकाणी होती. आणि मला खरं म्हणजे एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं. बघा, कधी कधी पक्ष फुटतात, पक्ष वेगळे होतात, एकमेकांशी पटत नाही, पण ज्यांनी जाज्वल्य हिंदुत्व सांगितलं ते हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे हेही जेव्हा हिरव्या झेंड्याच्या तालावर नाचताना मी बघितले, त्यावेळी मला मनापासून दुःख झालं की आता या ठिकाणी खरं म्हणजे कोणाकडनं आपण अपेक्षा करावी. आणि म्हणून आमचा विरोध कुठल्या जातीला धर्माला नाही आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे, लांगुल चालन चालणार नाही, लांगुल चालन आम्ही खपवून घेणार नाही. सगळ्यांना या देशात समान अधिकार असेल, सगळ्यांना समान संधी असेल, पण एका वर्ग विशिष्टाला पकडून यांच्या मतांच्या भरोशावर आम्ही निवडून येऊ असं जर कोणी सांगत असेल तर त्याला कधीतरी आपण उत्तर देणार आहोत की नाही, हा प्रश्न आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी त्याचं उत्तर द्यायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला ही विनंती करण्याकरता आलो आहे. हे जे काही या ठिकाणी झालं ना, हा संयोग नाही आहे, हा एक प्रयोग आहे. पहिल्यांदा प्रयोग केला कर्नाटकात, तिथे यशस्वी झाले, मग प्रयोग केला भारतामध्ये आणि आता महाराष्ट्रातही तोच प्रयोग करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. पण मला विश्वास आहे, आज ज्या प्रकारे आपलं सरकार हे मैदानात उतरलं, असं आहे की गाफील असताना एकदाच खिंडीत गाठता येतं, त्यांनी गाठून घेतलं. आता आम्ही गाफील नाही आहोत, कारण आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत. आम्हाला हे समजतं की आपल्याला जागं राहावं लागेल, त्यामुळे आम्ही जागे झालो आहोत. आणि आज बघा यांची अवस्था काय आहे. आपण साधी लाडकी बहीण योजना घोषित केली, घाबरले ना. आता हे म्हणतात इलेक्शन पुरतं आहे, इलेक्शन झालं की हे बंद करून टाकतील. काँग्रेसचे नेते तर कोर्टामध्ये गेले, म्हणाले लाडकी बहीण बंद करून टाका, लाडकी बहीण योजना द्यायची नाही. अरे तुमच्या का पोटात दुखतं? आम्ही जर आमच्या बहिणीच्या खात्यामध्ये 1500 रुपये महिन्याला टाकायला निघालो तर तुमच्या पोटात का दुखतं? आणि माझा सवाल आहे, हे म्हणतात तुम्ही 1500 देऊ शकत नाही, आणि मग तुमचे राहुल गांधी खटाखट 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 जे देणार होते ते काय झाडाला लागणार होते? कुठून आणणार होते? का त्यांना कुठला खजाना लागला होता की त्यांना हंडे सापडले होते? बंधू भगिनींनो, लाडकी बहीण योजना जी आपण तयार केली आहे, ऑगस्ट 15 ते 20 च्या मध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हप्ता बहिणींच्या खात्यामध्ये आम्ही टाकू. आणि काळजी करू नका, ज्यांचे फॉर्म उशिरा येतील त्यांना सप्टेंबरमध्ये देऊ, त्यांना ऑक्टोबरमध्ये देऊ, कोणाला वंचित ठेवणार नाही, कारण हे सरकार बहिणींच्या पाठीशी उभं असलेलं सरकार आहे. तुम्ही बघा, आपण आमच्या बहिणींना ST मध्ये 50% सूट दिली. 50% सूट दिल्यानंतर त्याचा परिणाम काय झाला? जास्त महिला ST प्रवास करायला लागल्या. अनेक वेळा महिला सांगायला लागल्या नवऱ्याला की तुम्ही घरी बसा, मी जाऊन येते. आणि त्याचा परिणाम असा झाला, महिलांनी जास्त प्रवास सुरू केल्यानंतर तिकीट अर्ध केल्यावरही ST नफा झाला, ST फायदा झाला. ST मध्ये महिला बसायला लागल्या तर ST passenger मिळाले आणि ST फायदा झालेला आपण बघितला. लेक लाडकी सारखी योजना आपण आणली की ज्या योजनेमध्ये घरामध्ये मुलगी जर त्या ठिकाणी जन्माला आली तर त्या मुलीचं स्वागत झालं पाहिजे आणि म्हणून ती 18 वर्षाची होत असताना 1 लाख रुपये त्या मुलीला मिळतील अशा प्रकारची आपण लेक लाडकी योजना या ठिकाणी आणली. एवढंच नाही तर आपल्याला कल्पना आहे, आपल्या सगळ्या बहिणींना, मुलींना उच्च शिक्षण आपण 50% फी सवलत द्यायचो. आपल्या सरकारने निर्णय घेतला, कुठल्याही देशाला जर पुढे जायचं असेल, मोदीजी नेहमी सांगतात, त्या देशामधल्या ज्या महिला आहेत यांना जर मानव संसाधनामध्ये परिवर्तित केलं तर देश दुप्पट वेगानं पुढे जातो. आणि हेच प्रिन्सिपल मनामध्ये ठेवून आम्ही उच्च शिक्षणामध्ये आमच्या मुलींना 100% फी मध्ये सूट त्या ठिकाणी दिली आणि खाजगी कॉलेजमध्ये देखील सगळी फी ही शासनाच्या वतीनं भरण्याचा निर्णय आपण घेतला. त्यामुळे मोठा फायदा आज आमच्या मुलींना शिक्षणामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. हे वारंवार नरेटिव्ह द्यायचे की तुम्ही त्या ठिकाणी उज्ज्वलाचा गॅस दिला पण गॅसचे भाव वाढवले, गॅसचे भाव वाढवले. खरं म्हणजे आपण वारंवार सप्रमाण दाखवलं की 2013ला जे भाव होते ते भाव आतापेक्षा देखील जास्त त्यांनी वाढवले होते, पण हे लोकांच्या लक्षात राहत नाही. आणि म्हणून आपण निर्णय केला की ठीक आहे, शेवटी आमच्या महिलांना आपल्या घरचं बजेट बसवावं लागतं आणि म्हणून आपण महिलांना 3 सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून त्यांचं जे काही त्या ठिकाणी बजेट आहे ते नीट बसलं पाहिजे. आमच्या निराधार परित्यक्त्या संजय गांधी निराधार योजनेतल्या सगळ्या ज्या महिला आहेत यांना 900 रुपये मिळायचे, तेही 1500 रुपये करण्याचा निर्णय आज आपण या ठिकाणी घेतला. आणि मग नुसत्या लाडक्या बहिणींकरता नाही, लाडक्या भावांकरता देखील आपण निर्णय घेतला आणि मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना सुरू केली, ज्याच्यामध्ये एखाद्या आमच्या तरुणाला त्याच्या शैक्षणिक अर्हतेनुसार, मग तो 10वी असेल, 12वी असेल किंवा ITI असेल, पॉलिटेक्निक असेल, त्यानुसार जर कोणी नोकरी दिली तर 10,000 रुपये महिन्यापर्यंतचा त्याचा पगार हा राज्य सरकारच्या वतीनं दिला जाईल आणि 10 लाख तरुणांना अशा प्रकारे नोकऱ्या देण्याचा निर्णय आपण घेतला. त्याची सुरुवात झाली कालच नागपूरमध्ये 200 नियुक्तीपत्र मी वाटले. आणि याचा फायदा काय आहे? याचा फायदा असा आहे की पुढच्या काळामध्ये जेव्हा त्याचं प्रोबेशन पूर्ण होईल, त्याने चांगलं काम केलं असेल तर त्याला ते तिथेच ठेवतील. समजा त्यांच्याकडे जागा नसेल तर त्या अनुभवाच्या आधारावर त्याला दुसरीकडे जागा मिळेल. आणि समजा त्याला तिथे जागा नाही मिळाली तर जे प्रशिक्षण मिळालंय त्या प्रशिक्षणाच्या भरोशावर त्याला स्वतःचा व्यवसाय सुरू करता येईल अशा प्रकारचं कर्ज देखील त्याला देण्याची व्यवस्था ही आपण या ठिकाणी सुरू केली. आज खरं म्हणजे आपल्या शेतकऱ्यांकरता आपण शेतकरी सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली 6,000 रुपयाची, आपणही त्यामध्ये 6,000 रुपये टाकले आणि 12,000 रुपये शेतकऱ्यांना देण्याची सुरुवात केली. 1 रुपयात पीक विम्याची योजना आपण आणली. मला सांगताना आनंद वाटतो, सगळे रेकॉर्ड तुटले. 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी 1 रुपयात पीक विमा योजनेचा फायदा घेतला आणि 1 कोटी 20 लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे मिळाले. पैसे मिळायला सुरुवात झाली, काहींचे येत आहेत. 8 कोटी रुपये, 8,000 कोटी रुपये आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे. बोंडे साहेब, तुम्ही स्वतः कृषी मंत्री होते, तुम्ही अनेक सुधारणा त्यात केल्या. 8,000 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळाले. आणि एवढंच नाही तर मागील वर्षीच्या कापूस आणि सोयाबीन करता देखील आपण त्या ठिकाणी 5,000 रुपये मागच्या काळात भाव कमी राहिले, शेतकऱ्यांचं नुकसान झालं म्हणून आपण पैसे दिले. संत्र्याकरता देखील आपण घोषणा केली होती, ती घोषणा आपल्याला काही लोकांनी सांगितलं एक्सपोर्ट करता द्या, पण नंतर लक्षात आलं एक्सपोर्ट करता दिले तर 15-20 लोक सगळे पैसे घेऊन चालले. पैसे तर आणून ठेवले पण 15-20 लोक. आता आम्ही निर्णय बदलला, आम्ही म्हटलं नाही एक्सपोर्ट नाही, शेतकऱ्यांना आम्ही देणार, ज्याची बाग आहे ज्याचे झाड आहे त्याला आम्ही देणार, असा निर्णय आपण संत्र्याकरता देखील आज त्या ठिकाणी हातामध्ये घेतलाय. दूध असेल, धान असेल, प्रत्येक गोष्टीकरता आपण त्या ठिकाणी निधी देण्याची सुरुवात केली. आणि आज आपण पाहतोय या सरकारने ज्या प्रकारे आपण परिवर्तन केलंय, आज विदर्भामध्ये विशेषतः समृद्धी महामार्गासारखा एक महामार्ग आपण तयार केला, विदर्भाचं चित्र बदलत आहे. अमरावतीला मागच्या काळात आपण टेक्स्टाईल हब केला, आता PM मित्राचा टेक्स्टाईल हब करतोय. 30-40 हजार तरुणांच्या हाताला काम मिळेल अशा प्रकारचा वर्ल्ड क्लास हब हा अमरावतीमध्ये त्या ठिकाणी आपण करतोय. आज आपण बघितलं रिद्धपूरला मराठी भाषा विद्यापीठ असेल, आमच्या हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाला विद्यापीठामध्ये क्रीडा विद्यापीठामध्ये परिवर्तित करण्याचा विषय असेल, अनेक गोष्टी सांगता येतील की ज्याने अमरावतीचं चित्र, या जिल्ह्याचं चित्र बदलण्याचं काम आपण केलं. अमरावतीचं मेडिकल कॉलेज असेल की ज्याची सुरुवात आज आपण या ठिकाणी करतो. खऱ्या अर्थानं हे म्हटलं पाहिजे की 5 वर्ष आपले आणि 2.5-2 वर्ष आताचे, हे 7 वर्ष असे आहेत की ज्या 7 वर्षामध्ये सरकारच्या अजेंड्यावर सगळ्यात वर आपला विदर्भ होता, नाहीतर विदर्भाकडे कधी लक्ष दिलं नाही. आज आपण या अमरावती विभागामध्ये आणि नागपूर विभागामध्ये जवळपास 79 सिंचन प्रकल्प पूर्ण केले आणि ते पाणी आपण शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत नेलं. आणि आता तर देशातला गेम चेंजर प्रकल्प आपण हातामध्ये घेतलाय. मी 2019 साली त्याला मान्यता दिली होती, मध्ये सरकार नव्हतं, सगळं अडकलं होतं. आता पुन्हा सरकार आल्यावर पाठपुरावा केला आणि मला विश्वास आहे की पुढच्या कॅबिनेटला त्याला मान्यता देऊन त्याचे टेंडर आम्ही काढू. तो प्रकल्प म्हणजे वैनगंगा नळगंगा प्रकल्प. हा प्रकल्प अख्ख्या विदर्भाचं चित्र बदलणारा प्रकल्प आहे. आपण विचार करा की वैनगंगेच्या खालून तेलंगणाला वाहून जाणारं पाणी जवळपास 62 TMC पाणी नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यापर्यंत आपण नेतोय आणि याच्यामध्ये नागपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, बुलढाणा असेल, हे सगळे जिल्हे याच्यामध्ये, वर्धा जिल्ह्यासहित हे सगळे जिल्हे कव्हर होत आहेत. आणि जवळपास 4.75 लाख हेक्टर जमीन ही ओलिताखाली या एका प्रकल्पाने येणार आहे. 80,000 कोटी रुपयाचा प्रकल्प आहे. मी ज्यावेळी ह्या प्रकल्पाच्या संदर्भातली संकल्पना 2018 साली मांडली, लोक मला वेड्यात काढायचे, हे शक्य आहे का? 500 किलोमीटरची नदी तयार करता तुम्ही. मी त्यांना सांगायचो, मी जेव्हा समृद्धी महामार्गाची घोषणा केली तेव्हा मला असंच वेड्यात काढायचे लोक की हे काही सांगतात, हे शक्य आहे का? पण 4-5 वर्षामध्ये तो महामार्ग आपण बनवून पूर्ण केला. मी तुम्हाला दाव्याने सांगतो की वैनगंगा नळगंगा सारखा प्रकल्प जो विदर्भाला इतकी समृद्धी देणार आहे की नंतर विदर्भातल्या शेतकऱ्याला मागे वळून पाहावं लागणार नाही. याच्या संदर्भातलं टेंडर देखील याच 2 महिन्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी काढू आणि पुढच्या काळामध्ये हे काम देखील आपण पूर्ण करू. मी सांगण्याचा प्रयत्न एवढाच करतोय की या सगळ्या गोष्टी ज्या आपण या ठिकाणी केलेल्या आहेत, खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांची साथ, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद होते म्हणून या ठिकाणी आपण करू शकलो. आज पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना मैदानात उतरण्याची आवश्यकता आहे. बघा, मी तुम्हाला आज सांगतो, तुम्ही आजचा दिवस लिहून घ्या. मी पुण्यातही बोललो होतो, आपण जर मैदानात उतरलो तर या विधानसभेवर महायुतीचाच भगवा लागणार आहे. कोणी थांबवू शकत नाही, कोणी थांबवू शकत नाही. पुन्हा एकदा जनतेला हे लक्षात आलंय, खोटं कोण आहे आणि खरं कोण आहे. जनता आपल्या पाठीशी आहे आणि म्हणून एकदा ताकदीने मैदानात उतरावं लागेल. या खोट्या लोकांना त्यांची जागा दाखवावी लागेल. जे लोक या ठिकाणी केवळ सत्तेवर आले की पैसा जमा करतात आणि सत्ता गेली की यांना गरीब आठवतो, सत्ता गेली की शेतकरी आठवतो. माझा यांना सवाल आहे, अरे 60-65 वर्ष या देशामध्ये तुम्ही राज्य केलं, या 60-65 वर्षात तुम्ही राज्यावर असताना तुम्हाला शेतकरी का आठवला नाही, तुम्हाला शेतमजूर का आठवला नाही, तुम्हाला गरीब का आठवला नाही, तुम्हाला SC ST का आठवले नाही? सत्तेवरनं गेले की यांचे पोपट बोलणं सुरू करतात, सत्तेवर आले की तोंड मिटून गप्प बसतात. कारण सत्तेवर आले की तात्काळ स्वतःची घरं भरणं, आपल्या तिजोऱ्या भरणं, वेगवेगळ्या प्रकारचे स्कॅम करणं, यांना सत्ता तुमच्या भल्याकरता, आमच्या भल्याकरता, सामान्य माणसाच्या भल्याकरता नको आहे. यांना सत्ता ही केवळ राबवायची आहे. पैशातनं सत्ता आणि सत्तेतनं पैसा एवढीच यांची मानसिकता आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की अपघात झाला आता चिंता करू नका, आता मैदानात उतरा. मला विश्वास आहे, मग तो अमरावती जिल्हा असो की वर्धा जिल्हा असो, सगळ्या जागा आपण जिंकू शकतो अशा प्रकारची अवस्था आज आहे. केवळ तुमच्या मनामध्ये जिंकण्याची उर्मी पाहिजे. मी पुन्हा एकदा सांगतो बघा, छत्रपती शिवरायांचे मावळे संख्या असायची 5000, खानाची फौज असायची 1 लाखाची. पण छत्रपतींच्या मावळ्याला हे माहिती होतं, मी केवळ माझ्या राजाकरता लढत नाहीये, मी देव, देश आणि धर्माकरता लढतोय. आणि म्हणून ते ज्यावेळेस त्या 1 लाखाच्या फौजेवर तुटून पडायचे, त्या फौजेला सळो की पळो करून ठेवायचे. मनाने हारलेले कधी युद्ध जिंकू शकत नाही. ज्यांच्या मनामध्ये जिंकण्याची उर्मी आहे तेच युद्ध जिंकू शकतात. अरे एकदा ताकदीनं उतरा. आणि मी खरं म्हणजे आपल्याला एक गोष्ट अजून सांगतो, आपलेही काही कार्यकर्ते असे असतात जे सकाळपासून संध्याकाळपर्यंत उदासीनता पसरवतात. आणि आमच्या नागपूरच्या भाषेत त्याला बोहारी फैलवणं म्हणतात. ज्याला भेटला तर आता काय होणार आहे, झालं तर काय फरक पडतो, आणि तुले काय भेटलं, आणि तुनं कशाला केलं. जे सकाळपासून संध्याकाळ म्हणजे ज्याची गाडी फुल स्पीडमध्ये असते त्याच्याही गाडीत खोडा टाकून त्याला पूर्ण थंड करून टाकतात. अशा कार्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे, 3 महिने तुम्ही घरी बसले तर 3 महिन्याने तुम्हाला सत्ता देतो, मग तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही करा. ज्यांना लढण्याची इच्छा आहे अशा कार्यकर्त्यांनी मैदानात या. असे मावळे जर सोबत आले तर छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये तुमचं सरकार आणून दाखवेल हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद.